हे घे, हा हे घे, चाल कर लवकर कर, तयारी कर. कसं आहे आपण गेलो नाही त्या दिवसावरच आपण जायला पाहिजे असतं. मले गेलो नाही चांगलं नाही वाटून राहिलं. मला शोभाचा फोन आला होता, हा म्हणे काऊन आला म्हणे भाऊ. म्हटलं बाई आता काय ते अं, जमलंच नाही म्हटलं माया. तिला कधी म्हटलं असतं की काही सोय साय लागलीच नाही आमची सोन्याची, तर तिनं म्हटलं असतं राहू दे ना, हं? पहिलंच नाही नाही करी ते. पण आपल्या मनाला चांगलं नाही वाटत ना, चार पाहुणे पाहतात चांगलं वाटते काय? हं? तर चाल, नाही तर नाही काल परवा, पण आज चाल.
हो ना चला मग, पण थांबा मला स्वयंपाक करू दे बापा. हं? नाही तर तुमची आई तर बरोबर डोक्यावर घेईन. बुडी कालचा उपास झाला कालचा उपास झाला, तसंही देवाला नैवेद्य दाखवा लागते तर बारासायाची तर स्वयंपाक करावंच लागते. तर स्वयंपाक करतो म्हणजे अर्धा अर्धा स्वयंपाक झाला आणि गोल्याला शाळेत पाठवून देतो. तो येते पाच वाजे लोक घरी. मग मग हायच आजी त्याची त्याला पायाले. आपण येऊन जाऊ का हो पाच वाजे लोक मग घरी?
तू उशिरा निघू राहिली घरून, आणि पाच वाजेपर्यंत कसं येऊ आपण घरी? आणखी काही बोलतं काय? हं, दोन वाजता घरून निघतो, जायलाच पाच वाजता आपल्याला. आजच्या दिवशी आपलं येणं होत नाही. हा मग गोल्याचं कसं संग घेतो का गोल्याले?
नाही ना मग राहू द्या ना त्याला, आहे ना तुमची आई आहे ना, आजी रोड राहते तो, तो काय आता लहान आहे काय?
हो राहू दे मग, पाण्या पावसाचं कुठं गाड्या बदलत बदलत जा लागते, गाडी भेटते नाही भेटत. हा आजचा दिवस तर मुहूर्तच आपला, सकाळीच आपण निघून येऊ तिथून.
बरं मी तसं सांगतो मग बुडीले आणि स्वयंपाक पाणी करतो आणि निघू मग. तुम्ही कुठे चालले तर आता?
आता मी येतो ना एक चक्कर मारून वावरातून बा, आपल्या घरच्या वावरात बी. हा आणि प- पाहून येतो ना, म्हणजे कसं आपण एक एक दिवस घरी नाही म्हणजे मग ते सगळं व्यवस्थित करून यावं लागते ना. हा येतोच मी, तू कर तयारी कर लवकर. मग काय तयारी काय, मी काय निघून उठलं की चाललो निघालो मी, आणि बायाचं मोठं चालते. हा
हो हो करतो, या मग तुम्ही. काय आहे तर मग हिच्यात काय आणलं तुम्ही बनवून मग?
अंगठी आणली, अंगठी आणली पाऊन ग्रॅमची. अर्ध्या ग्रॅमची लयच होती बा बारकी, निराशी हातानंच चपी ती. म्हटलं की काही चांगली यावं लागत नाही, जराशी क- दळस वळसच घ्याव. एक ग्रॅमची तर नाही घेऊ शकलो, पण दोन ग्रॅमची घेतली.
आ, बरं केलं, हं, बरं केलं दोन ग्रॅमची घेतली. हो बापा ते दाखवली लाज वाटते. हं, चार बाया असल्या म्हणजे पाहू दे काय आणलं, पाहू दे काय आणलं. चांगलं झालं. आणि का मग पैसे पैसे कुठून आणले मग?
आणले म्या, बरोबर आणले म्या. तो तो विचार तू नको करू, तू नको करू तो विचार. हं? कर तू तयारी कर फक्त.
चाल बाई ठेवून देतो आता, हे ठेवून देतो. पैसे कुठून आणले काय मी बाई येईन सांगते नाहीत मला, हं? सांगते नाहीत. जाऊ दे आता देतो ठेवून. काय करून राहिली बा जानकी? झाला का स्वयंपाक झाला काय? माय बाई कालचाही उपास झाला एकादस कालची, काय पोटात माय कावळे वाळ लावून राहिले माया. बापा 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 भूक भूक लागली मले, भूक लागली मले. कर लवकर कर, वरण भात लावतो जरा. हां वरण भात लावतो, वरण भात करावंच लागत असते बारा साहित्य. पहिला घास वरण भाताचाच खा लागते आज, तसाच उपास सुटते. हं? काली माय बाई काली उसळ केली, उली उली दिली माय बाई मले. हां उलशीक दिली बापा मले, किती भूक लागून गेली मले. हं?
हं, कर लवकर कर, भूक लागली मले. तुम्ही आता पुरं गाव गुरं असान, तुम्हाला भूक लागेनच ना. आणि सगळ्यात जास्त उसळ तुम्हालाच दिली, मी आता खाल्लीच नाही, माझी हिच्यावर उरलीच नाही. इतकुशी गोलान दिली मला यातली. आ एवढी मोठी किलोभराची उसळी करून कमीच पडली. अं, एकादशी चारपट खाशी काय कामाचा तो उपास. जास्तीची अगाऊ नको चालत जाऊ जानके, तोंडात ठेशीन ती लय सरसर करून राहिलं बा. कर ना मुकाट्यानं स्वयंपाक कर ना, माय हातात काय होते ते. हे पा स्वयंपाक करून ठेवतो मी. आणि गोल्याच्या बाबांनी आम्ही चाललो शोभाबाईच्या घरी. शोभाबाईच्या पुतण्याचं बारसं होतं परवाच्या दिवशी, तर गेलोच नाही, काहीच नव्हतं सोय. काय तोंड घेऊन जाऊ का तिथं? आता आणलं ते ना तर डाग आणला आता, तर आता जातो घेऊन. गोल्याला पाहिजे हा, उत्साह काऊन येत तुम्ही. आता काय रे चालली तिथं पासली पडेल मग? हां आता काय चालली पासली पडेल? आता बारसं झालं गेलं सगळं झालं, आता काय चालले तिथं? आणि लगेच सोन्याचं सोन्याचं भांडं घेऊन चालले काय? एवढं अमीर झाले काय तुम्ही? हां शोभाच्या शोभाचं लेकरू होय का ते? शोभाच्या पुतणीचं लेकरू होय, देराचं लेकरू होय तिच्या, आणि त्याला लगेच सोन्याचा धाक. हां अमीर लोक अमीर लोकांसारखं राहता काय? गरीब भाव तर गरीबासारखंच राहणार. हे पा तेईनं आता आणलं ना, आणलं ना तेईना जाऊ द्या मले. तुम्हाला तर काही रिश्तेदारी निभवता येत नाही, नाते गोते तुम्हाला समजतच नाही कसं काय आहे तुमचं काहीच काय नाही बापा. उलटं काय जायची बाई आहे मीरा, पण आम्हाला निभवा लागते ना. बोलायला पाहिजे तेवढं घेऊन जा त्या पोट्ट्याले संग सोंगाड्याले, तरात देते तो मले, मी नाही पाहत त्याले, काही तरास गिरात देत नाही तो, उलट तुम्हाला पाहते तो. हां लक्षात ठेवा त्याच्यावर जरासं फक्त. रात्रभरातच तर गोष्ट आहे, सकाळून येतोच मी. म्हणजे मी लेकरं वागवेरे आणि तू लागली तिथं मोठेपणा करायला तुया का व? माझ्या काही नादी लागला जात नाही बाप्पा तुमच्याच्यानं. मी स्वयंपाक करतो, जेवण खावण कर जा, दोन्ही टाइमचा स्वयंपाक करून देतो आणि सकाळूनच येतो मी नऊ वाजे लोक. बरं आहे बरं आहे. मला तर हात धरणच करून ठेवलं होतं तुम्ही लेकरं वागवायले, घरातले कामं करायले, आणि तुम्ही लगेच चार चौकात मिरवायले. बरे आहे बापा, म्हातारपण मोठं कठीण असते बापा, खरंच म्हातारपण मोठं कठीण असते देवा. म्हातारपण कोणाला देऊ नको रे परमेश्वरा, म्हातारपणात कवडीची इज्जत राहत नाही बरं.
<laughs> आंटी, आशा आंटी, आशा आंटी, आशा आंटी पाय ना, आशा आंटी बाळ किती मस्त पाहून राहिलं पाय ना, गुड्डू गुड्डू पाय ना गुड्डू, ए चिक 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 रुद्र, ए रुद्र, रुद्रांश आहे तू, रुद्रांश रुद्रांश रुद्रांश.
हो <laughs> तुला पाहते ते विलू, तुला पाहते, दादाला पाहते, मोठ्या दादाला पाहते, मोठ्या दादाला पाहते बा बाळ. हां रुद्र, ए रुद्र दादाशी बोलून राहिला काय? दादा आला का म्हणते भेटीला असं म्हणते.
आंटी आंटी माझ्याशी नाही बोलत बेबी, आंटी माझ्याकडे बघायला लाव ना आंटी.
हो बेटा गुड्डू तुझ्याकडे पण बघते. ए बिलू, रुद्र, रुद्रांश, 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 ए रुद्रांश बेटा दिदूकडे बघ, आपल्या दिदूकडे बघ, आपल्या गुड्डू दिदूकडे बघ, तुझ्या तुझ्या भेटीला आली ते.
तुझ्याकडे पाहतच नाही, माझ्याकडेच पाहिजे पाय.
आंटी आंटी सांग ना आंटी, दादाला सांग ना कसा करून राहिला, चिडून राहिला ना.
अरे दोघांकडे बघते तो रुद्रांश बेटा, दोघांकडे बघ. बापरे, पोरं काही ते बेडवर बसले का? आणि का रे तू पाय वगैरे धुतले होते का बेटा? कसं म्हणजे बाळ आहे ना छोटं. हं? काय बाई बडबड या पोरांची. अशा ते डोकं दुखत का हो तुमचं दिवसभर या पोरांच्या ना? नाही हो वहिनी, असं काही नाही, डोकं गिकं नाही दुखत माझं. मला सवय झाली वहिनी, आता मला एकटं एकटं नाही करमत, मला असं गर्दीतच करमते आता. असं म्हणजे कसं आमची फॅमिली आहे ना, मोठी फॅमिली आहे ना समजा आता आमची, तर मला असं सर्वांमध्येच करमते आता, एकटं मला करमत नाही. कमाल आहे बाबा तुमची, मला तर बिलकुल करमत नाही एवढ्या गर्दीमध्ये, डोकं दुखते माझं तर. नाही हो वहिनी, म्हणजे पोरांना काय डोकं दुखते, <laughs> चांगलं वाटते उलट, घर कसं भरल्यासारखं वाटते. तुम्ही पण लावून द्या आता नंबर. कोण मी? म्हणजे बाळाचं म्हणताय का तुम्ही? बेबी प्लॅनिंग म्हणताय का? हो वहिनी, आता झाले ना दोन तीन वर्षाचं लग्न झाले तुमच्या, आता आता होते एखादं बाळ. बापरे बाळ, आणि सांभाळीन कोण? आता एवढे जण आहे ना वहिनी घरात, आई आहे, बाबा आहे, तुम्ही आहे, भाऊ आहे, आहे नाही का सांभाळायला? बापरे, त्यांच्यानं कुठे सांभाळणं होते तुमच्या आईबाबाच्यानं, काहीच होत नाही त्यांच्याच्यानं. आणि माझं तर नोकरीचं सुरू आहे, नोकरीशिवाय तर नाही बाबा, आता इतक्या लवकर तर चान्स नाही घेत मी. आधी नोकरीचं पाहिजे ना, नोकरी वगैरे सेटलमेंट पाहिजे, म्हणजे कसं आपलं कसं म्हणजे आधी सगळं सेट झालं आपण तर मग आपण विचार करू नंतर आहे ना. आधी आपलं म्हणजे करिअर बनवायचं ना, तर माझं एवढं शिक्षण वाया जाईल ना, तर आधी मी माझं म्हणजे कसं नोकरीचं पाहत आहे, नोकरी लागल्यानंतर दोन तीन वर्षानंतर करू विचार करू मग. बापरे वहिनी, बराच वेळ घेऊन राहिले. हो माझं तसंच आहे मग, म्हणजे आधी सर्व पहिले करिअर बनवायचं नंतरच करू विचार करू मग नंतर, इतक्या लवकर नाही बाबा. आणि पोरांना तुम्हाला शाळेमध्ये जायचं नाही आहे का इथे बसले?
हो जातो ना काकू, आता आहे ना शाळा आमची, जातो.
अरे काकू नाही, त्या मामी आहेत ना, रुद्रांची मामी, तुझी पण मामी.
अरे सॉरी मामी.
हम्म जा आता स्कूलमध्ये जा, तुमची आई पण आवाज देऊन राहिली, जा पटकन जा ग बेटा, जा गुड्डू.
हो मामी, bye bye Rudransh, bye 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 bye. आम्ही शाळेत आला की तुला भेटायला येतो मग. हा. अरे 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 काकू काकू, बाळ बोललं माझ्यासोबत, बाळ बोललं.
हम्म बोलते ना, बोलते ते असं बघतं पाय दीदी आहे म्हणते.
दादा पायन दादा, पायन दादा, बेबी बोलला, बेबी बोलला, पायन दादा.
हो मस्त बोलते बेबी. जा गुड्डू, आता आपल्याला शाळेला वेळ होऊन राहिला.
शोभा का हो, ती आईले केला होता मग फोन केला होता ती आईले, काऊन नाही आली ती आई? ती आई आणि लगे कोणीच नाही आलं आईले, आणि लगे भाऊ वहिनी कोणीच नाही वा. हो ना त्या बाई फोन केला होता मी आता, आज येतो म्हणे माया भाऊ म्हणे, आज येतो म्हणे, म्हणजे आज येणारच आहे तो, तर येईन आता म्हणजे लय वेळ झाला म्हणजे म्हणे मला येतो येतो बसतो म्हणे, बारा एक वाजताच म्हणे गाडीत बसतो म्हणे, तर बसला असेल मग तो गाडीत, मग त्यापासून गेलावला नाही. मग तर आता लोक पोहोचून जायला पाहिजे असतं होता ना, आता लोक कसं नाही पोहोचला? हो ना, कसं नाही पोहोचला काय माहित. काय माय भाऊ दोन दोन वेळा गेला बाई माय आपल्या घरी, का त्याला घर नाही दिसून राहिलं का काय काय माहित. अहो एखादा फोन लाव ना मग, हा एखादा फोन लावून विचार त्याले, भटकला बिटकला काय कुठं. तसं आपल्या गावात भटकत नाही म्हणा, कोणी बी सांगते आपलं घर. आता खेड्या गावात कुठे भटकते आता बाई. हा येईनच, हा येईन ना येईन. त्या दिवशी काहून नाही आला पण तो, त्या दिवशी दिवसावर चांगलं वाटलं असतं. काय माहीत काहून नाही आला तो, आता आल्यावर समजीन काहून नाही आला तो.
आले <laughs> आताच नाव काढलं तुमचं, म्हटल्याबरोबर आले. शंभर वर्ष आयुष्य आहे बाबा तुम्हाला.
हो रे बापरे, एवढं आयुष्य काय करता बापा आई?
काऊन बाबा <laughs> बरं आहे ना? या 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 या, बरोबर दिसलं घर आहे. शोभा म्हणे की दोन वेळा आला म्हणे माया भाऊ, तर काय माहित दिसून नाही राहिलं का म्हणे घर.
नाही नाही दिसलं ना, हो, बरोबर दिसलं दिसलं, लक्ष होतं माया.
<laughs> या वहिनी, ये भाऊ. काय बाबा ना परत दिवशी आले असते चांगलं वाटलं असतं. काऊन वहिनी इतकं उल्लेख आला तुम्ही? हा <laughs> बाई आता आलो ना, त्या दिवशी नाही जमलं बाई आमचं, आता आलो ना. <laughs> आता उभंच ठेवतो का शोभा त्याले? या भाऊ बसा ना, पाणी गिनी आण. हो बसा वहिनी, पाणी आणता. बस भाऊ ये.
हो बापू, बापू कुठे आहेत?
ते डेअरीत आहेत ना? हो डेअरीत आहेत ते.
असं असं डेअरीत आहेत काय? अं, मी मग ते- त्याची भेट तिकडेच घेतो ना.
आता बस ना, चहा गी घे ना. हा मग मी त्याला फोन लावतो, येतातच ते घरी, मग जाजो डेअरीत. हो ना, आता झाले ना तुम्ही बसा. हा मग जाजो जाजो मग नंतर.
अं, बरं बरं हो.
जाय पाणी गिनी आण शोभा, चहा कर जाय. चला ना, मी बी येतो ना तिकडे, मी येतो. चला मग. नमस्कार माय बहिणी भाऊ, नवीन असाल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा बरं, आणि लाईक करत जा व्हिडिओले, कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात. आता माझे भाऊ आणि वहिनी आले तर याचा पुढचा भाग उद्या पा.